भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पर्याय द्या, पर्याय द्या, पर्याय द्या, पर्याय द्या.
अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.
निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो. या मूर्ख शिवचा.
बेरोजगार अतिक्रमण धारकांना न्याय मिळालाच पाहिजे. पर्यायी जागा उपलब्ध करून दिलीच पाहिजे. व्यावसायिक
भरपाई द्या, भरपाई द्या. निषेध असो, निषेध असो. तानाशाहीचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो. तानाशाहीचा निषेध असो.
आज या ठिकाणी संपूर्ण khamgaon शहरातील पीडित बेरोजगार म- युवकांनी एकत्रित येऊन उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. जी khamgaon शहरामध्ये मुख्याधिकाऱ्याच्या वतीनं जे अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात आली, संपूर्णतः ती अमानवीय मोहीम त्यांनी राबवलेली आहे. आम्ही त्यांना वेळीच हे निवेदन दिलेलं होतं की आपण ही मोहीम तुर्तास ही मोहीम राबव ता- स्थगित करावी, कारण पावसाळ्याच्या दिवसात पेरणी पाणीचे दिवस आहे, विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेचे दिवस आहे आणि बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहेत, लोकांच्या हाताला काम नाही, कसे तरी तुटपुंजा आपला व्यवसाय उभा करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्याकरता हे बेरोजगार युवक या ठिकाणी आपल्या रोजगारासाठी छोटा मोठा व्यवसाय करताय आणि त्या ठिकाणी आपला परिवाराचा उदरनिर्वाह करतात. त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. शासनाचा आदेश असताना पावसाळ्याच्या तोंडावरती तर सप्टेंबर महिन्यापर्यंत कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण त्या ठिकाणी काढू नये या शासनाच्या आदेशाची मुख्य मुख्याधिकारी यांनी पायमल्ली केलेली आहे, या शा शासनाच्या आदेशाची अवहेलना केलेली आहे. त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं, खामगाव शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही या स-, संपूर्ण बेरोजगारांच्या पाठीशी खंबीर उभे आहे. आमचं त्यांना संपूर्णतः समर्थन आहे.
सत्तावीस व अठ्ठावीस तारखेला मुख्याधिकारी यांच्यामार्फत जे अतिक्रमण मोहीम राबवण्यात आलेली आहे त्याच्या विरोधात व त्या मुख्याधिकाऱ्याचा निषेध करण्याकरिता व जेवढे अतिक्रमणधारक यांना न्याय देण्याकरिता आजचा हा मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यानंतर कलेक्टर, मंत्री महोदय, जाधव साहेब, फुंडकर साहेब, माजी आमदार सानंदा साहेब, या स एस डी ओ साहेब या सर्वांना आम्ही या निवेदनावर असं कळविलं आहे की जे तिथे अतिक्रमण उठवलं त्या जे ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी तिथं गाळे बांधून देण्यात यावे, जिथं जागा नाही आहे त्यांना पर्यायी व्यवस्था करून देण्यात यावी व जे काही बेरोजगारी झालेली आहे ती बेरोजगारी दूर करण्यात यावी. याकरिता आम्ही शांतीच्या मार्गाने इथं आज मोर्चा काढला व मोर्चाचे निवेदन एस डी ओ साहेबांना आम्ही इथं दिलेलं आहे. यानंतर जर यांनी आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर यानंतर आम्ही साखळी उपोषण करणार आहे, त्यानंतर आमरण उपोषण करणार आहे. तर याच्यावरती जर त्यांनी ऐकलं नाही तर शेवटी आत्मदहनसुद्धा आम्ही करणार आहे.
बिलकुल. मुख्याधिकारी यांनी तो तोडताना काही मुभा देण्यात तुम्हाला देण्यात आली होती का?
मुभा काही दिली नाही, त्यांना विनंत्या केल्या, हात जोडल्या तरी सुद्धा त्यांनी कुणाचं ऐकलं नाही. फक्त जे आपण सांगतो त्याबद्दल त्यांनी फक्त ऐकलं, मान हलवली, पण त्यावर एक शब्दसुद्धा ते बोललेले नाही आहे. त्यामुळे त्यांचा खूप एवढा संताप आलेला आहे की त्यांनी काही दोन शब्द बोलायला पाहिजे होतं, ऐकून घ्यायला पाहिजे होतं. ऐकून गेलं ना मुक्या माणसासारखे निघून गेले. जर त्यांनी ऐकलं असतं, कुणाला एक दोन तासाची वेळ दिली असती तर नुकसान लाखो रुपयाचं नुकसान गो गरिबाचं झालं नसतं. आज शाळा सुरू झालेल्या आहे, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, वह्या पुस्तकं आहे, ते कुठून करतील? यानंतर त्या चोऱ्याशिवाय पर्याय नाही राहणार. त्याकरिता शासनाने आमची दखल घ्यावी व आम्हाला पर्याय व्यवस्था कर लवकरात लवकर करून देण्यात, जेणेकरून आम्ही रोजगाराला लागू.